समीर, मी ऑफिसला चालली आहे.
हम्म.
माझी मीटिंग आज जास्त वेळ चालेल.
हा ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम नाही. शेवटी देश तुमच्या भरोश्यावर चाललाय.
पण तू एवढा खुश का दिसत आहे मला?
अगं खुश नाहीये मी, मी मोटिवेटेड आहे.
आणि हां, जेवण फ्रीजमध्ये बनवून ठेवले. आणि प्लीज आज कुणी पाहुणे घरी बोलावू नकोस.
पाहुणे बोलवायला मी इथं काही रेस्टॉरंट चालवतो का? काही बोलतेस. फ्रीडम. हॅलो नेहा, हा बायको ऑफिसला गेली, तू ये. हा.
Hi baby.
हा हाय. तू आतमध्ये ये बाबा, आमच्याकडे सीसीटीव्हीची गरज नाही, शेजारी नाहीत ना. चल.
रिलॅक्स. तू लग्नानंतरही इतका रोमॅन्टिक कसा रे?
लग्नानंतर ना रोमॅन्स कमी होत नाही, त्या रोमॅन्स वरची पकड मजबूत होते. आई ग, किती गोड असते. तुझ्याकडे ना बघतच बसावं असं वाटतं, नाहीतर आमची रंभा दिवसभर ख्या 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 करत असते.
जाऊ दे ना, मी आहे ना.
अगं तू आहे म्हणून तर जिवंत आहे, नाहीतर केव्हाच मेलो असतो.
समीर, समीर, दरवाजा उघड.
अरे देवा, ती परत आली.
इतक्या लवकर?
आता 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 काय होणार आपलं? तू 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 लप पटकन पटकन लप, तू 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 पटकन लप कुठं. इकडे नको, इकडे इकडे कुठे चालली तू? तिकडे जा पटकन, चल पटकन जा तिकडे.
समीर, दरवाजा उघड.
मी काय करू, हसता मेलो.
एवढा वेळ का लागला तुला दरवाजा उघडायला?
अगं ते बेडरूम मध्ये होतो ना मी.
पण एवढा वेळ?
तू कशी काय परत आलीस?
फोन विसरले ना मी माझा.
मोबाईल मी आणून दिला असता ना. तू तू ऑफिसला लेट होशील ना, जा तू.
हा स्मेल कसला येतो मला?
अगं ते अगरबत्ती लावली होती ना मगाशी मी म्हणून.
अगरबत्ती चॉकलेट फ्लेवरची असते. मला काहीतरी गडबड वाटते, 100% काहीतरी गडबड आहे.
अगं ऐक ना.
काहीतरी गडबड आहे, मी सांगते ना तुला गडबड.
अगं काय नाही, तुझा ऑफिसला उशीर होईल.
हा पडदा का हलतो?
अगं त्या पडद्याच्या मागे कबूतर असेल ना, म्हणून हालत असेल.
हो, त्या कबुतरांनी बूट घातलेत? कबूतर बूट घालतो? कोण आहे ही?
ती इंटेरियर डिझायनर आहे, ते पडद्याचं मेजरमेंट घेत होती ना.
हो, इंटेरियर डिझायनर कमी फॅशन डिझायनर तर जास्त वाटते मला ही. ताई, नवरा आहे का हा माझा? बॉयफ्रेंड नाहीये.
सॉरी हा, मला माहीत नव्हतं.
సాంప్రదాయిని సుప్పిని సుద్దపూస.
इकडे इकडे.
हा ऐक ना, माफ कर मला, ही शेवटची वेळ होती, प्रॉमिस परत मी असं काहीच करणार नाही.
हो, शेवटचीच. आजपासून तुझा मोबाईल, ATM, password सगळं माझ्याकडे राहणार, समजलं?
म्हणजे?
म्हणजे आजपासून तू फुल माझ्या कंट्रोलमध्ये. आजची शिक्षा तर तुला द्यावीच लागणार.
नाही नाही, परत नाही करणार मी असं. नाही नाही, शेवटच्या दिवस खरंच कर, मार लागतंय लागतंय, मार नको परत.